नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्व सबस्क्रायबर बंधू तथा सर्व चाहते या सर्वांचे जय संताजी पाणीपुरी कवठळ या सर्व टीमकडून सहर्ष स्वागत करून आभार व्यक्त करतो की या सर्वांच्या प्रेम आणि सपोर्टमुळे आज आपले 1K subscriber पूर्ण झालेले आहेत. खरोखर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. यापुढेही तुमचे प्रेम आणि सपोर्ट असाच मिळत राहो अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवितो. शिवलाल, काय म्हणता, काय वावराच्या हराशीत काही फायदा होईल का नाही आपला?
अबे होतेच ना, तुझ्या फायदाच होते पाहिजो. आणि काय तू वावर माहिती आहे का तुले? ते भरकाळीचं वावर राहिले का ते? 3-4 लाख रुपयाचं कोणी घेत नाही. आणि हराशी आता हराशी बोलता बोलता वाढतेच ना लोक. हे बघ, चढीवर वर किंमत वाढतच राहते. 7-8 लाख रुपये किंमत कुठंच नाही गेली ना.
तू म्हणतो बा तसं, पण मला काही खरं नाही वाटत. आपल्या गावातले एवढं माग घेतील का?
घेते ना, घेत नाही तर काय झालं रे? आणि एक मागे काम करून आपण चांगल्या पैशावाल्या सांगून, हे बाई, कंदील बुड्याजवळ पैसा आहे. हे त्याला आता तुला सांगतो ना, शाळेचा वावर काय भेटलं नाही, ते घ्यायला जोर मारतेच.
हो ले का, कंदील बुड्यान जर जोर मारला तर होते रे.
जोर म्हणजे? अबे मी देतो ना त्याला हुसकून, थांब ना तू, मी बरोबर सांगतो त्याले. ये रे तुम्हाला म्हणतो शाळेचा वावर काय भेटेल नाही म्हणतो कोणी, तुम्ही आता हे वावर सोडू नका. पाय ना ते भाऊ, ते तुला सांगतो ना, 10 लाख रुपयापर्यंत जायपर्यंत ते पिच्चा सोडत नाही. आणि तिकडे खादोडे, त्याला आपल्याजवळ एरी पैसे वसूल करून घ्यायचे आहे, त्यामुळे ते वावरावर जोर मारतेच. त्यात एखादा आपण कोणी सरपंच देवदास गिवदास किंवा नाही शांताराम भाऊ, हे बाकी आता एखाद्याला कोणाला तरी तयार करू मग. एखादा मदत पाहिजे दुसरा एखादा थोडासा बोलणारा.
हो रे, तसं केलं तर होते भाऊ. नाही तर हे बघ, 3 आणि 4 लाख रुपयाला जर मागितलं तर मी काही विकत नाही रे भाऊ, ते काही विकायला पडत नाही एवढं कमी याच्यात.
नाही ना, काही चिंताच नको करू तू. तू 100% तुला सांगतो ना, 8 आणि 10 लाख रुपयापर्यंत जाते किंमत त्याची. थांब पाय ना तू.
मग जमते मग. आणि 10 लाख रुपये जरी नाही गेले तरी चालते ना, मला सांगतो ना, 6-7 लाख रुपये जरी आली ना किंमत तरी बस आहे. पण ते वावर विकल्यावर ते पैसे जरी माझ्या याच्यातून दिले गेले तर तुमच्या तुमच्या हिशाचे पैसे तुम्ही देता मले.
हो देतो ना, आमच्या हिशाचे म्हणजे माई कमांडर तुझ्याजवळच ठेवतो ना. ते खादोड्याच्या इथून एकदा निपटलं का नाही, म्हणजे आपण काम करायला मोकळं होतो. माई कमांडर तुझ्याजवळच ठेवतो, काय कमाई होईल ते तू तुझ्याजवळच राहू देतो वाटलं शेपरी.
हे काशा, काशा कधी देईल पैसे म्हणले मग? मी आता कामाला कोणाच्या इकडे महिन्यानं राहील बा, आणि त्यातून देईल मग तुम्हाला पैसे जरा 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 आलेले. बरं ठीक आहे, देजो पण इमानदारीनं.
हो देते ना, तू काय घाबरतोय बबन? अरे लेका, तू ये लेका 4 लाखाचं वावर 8 लाखाला चाललं ना, मग काय टेन्शन घेतो तू? तू या कुठं घाटा उरायला, तेवढे अर्धे पैसे तू हातात येऊ राहिले ना, तुझी जे किंमत आहे ते तुझ्या हातात येऊ राहिले ना, तू काय टेन्शन घेतो?
टेन्शन नाही तर काय झालं? जोपर्यंत पैसे हातात येत नाही तोपर्यंत काही खरं नसते ना. कधी गेम पलटी मारल काही सांगता येत नसते भाऊ. चला आता ते कंदील बुड्याला गिड्याला त्याला बरोबर समजावून सांग बा.
हो, सांगतो मी, ते चिंता नको करू तू. चला आता, चला आपापल्या बरोबर प्लॅन. बबन, ते बघ कंदील आबाजी इकडेच येऊ राहिले भाऊ. कंदील आबाजीच्या घरी जायचं कामच नाही, इथंच मी त्याला एक बोलतो आता. एक काम कर, तू इथून सटक लवकर.
बरं ठीक आहे पाजोबा, बरोबर करजो मॅनेज.
हा, तू सटक तर खरी पटकन लवकर, जा लवकर जा.
हे जोडी काले मधात राहिली भाऊ बी.
का हो कंदील आबाजी, कुठं चालले बा एवढं गडबडीत?
कुठं नाही रे, दुकानावर चाललो बा. तुम्ही काय करू राहिली इथं?
कुठं नाही, इकडं चाललो होतो ते उबाडे काकाची इथं, ते दौंडी द्यायची आहे, त्याच्यानं त्याला सांगायला चाललो होतो बा.
दौंडी? दौंडी कायची रे?
सांगा आता, तुम्हाला माहीतच नाही वाटते. अहो ते आपल्या बबनचं वावर हराशी करणं चालू आहे ना, त्याला विकायचं आहे ते, ते खादोडी येऊ राहिला ते हराशी करासाठी, खादोडीला घ्यायचं आहे ते, हराशी करून घेतो म्हणे. ते आम्हाला आमचे पैसे बी द्यायचे आहे येरी त्याले, त्याच्यानं ते हराशी करू राहिले ते वावर.
बापा रे, हराशी लगे? अरे का कोणतं वावर रे, कोणतं?
ते आपलं मंगलदरीवालं. पहा ना, तुम्हाला जर बजेट लागत असेल, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊन टाका.
ते मंगलदरीचं ह्यातलं का? ते किती घोटाळ्याचं वावर आहे बे. गोटे गिटे न भरकाडीचं वावर, ते काय घेत बसू, राहू दे.
सांगा आता काय बोलायचं तुम्हाला? हा, लोक वावरावर टपून आहे होत्या. हो, देवदास भाऊ, सरपंच, हे सगळे घ्यायला उतू उतू करू राहिले ना.
अबे, एवढे उतू उतू काय काय ते भरकाडीच्या वावरासाठी त्या?
हो, वावर जरी भरकाडीचं असेल तरी तुम्हाला माहित नाही का, ते समृद्धी हायवे जाणार आहे म्हणते ना, त्याच्या वावरातून जाणार आहे म्हणते. म्हणून तर ते खादोडे तर घ्यायला तर हे करू राहिला. ते तर पहिलेच म्हणे 8 लाखाला घेतो म्हणे, पण त्याला म्हटलं बा, म्हटलं बा काय हराशी ठेवू, हराशी जे भाव जाईल त्या भावानं करू.
खादोडे काय जाते बे, त्याजवळ आहे दोन नंबरचा पैसा, ते इकडे तिकडे गुंतून ठेवत राहते. हा, आपल्यासारख्याला जमते का? आणि पुढे मागे कधी जाते आणि कधी नाही हायवे कोण पाहिलं?
हेच तर आहे ना मग आपल्यासारख्या लोकांचं, आपण साधा विचार करत राहतो ना, म्हणून तर आजकाल पाहत नाही का तुम्ही, मारवाडी गिरवाडी तिकडले मोठमोठे हे ते बाकीचे किती पुढे चालले तर, काहून ते पुढचा विचार करून हे करतात ना. कोणती जागा घेताना पहिले पाहते, विचार करते कोणत्या जागेला काय पुढे किंमत येईल, अशा हिशोबाने बरोबर जागा घेतात, हे घेतात. आपण बसलो राजू इकडे गावातल्या गावात असे करत. आपण आजचा विचार करतो, आजचा विचार केल्याच्यानं आपण राहिलो ना मागं. आज ना का काही काही लोकांनी तिकडे पहिले 20-20, 30-30 हजाराले प्लॉट घेतलेले आहेत. आता किती रुपये किंमत झाली त्याची? हा, 25-25, 30-30 लाखाले एक एक प्लॉट चालला ना.
हो का, तू म्हणतो तेही बरोबर आहे रे. पण का याच्या वावरात हात टाकावले का आपण, पण फायदा झाला पाहिजे आपला.
होते ना कंदील आबाजी, तुम्हाला माहित आहे फायदा होते म्हणून. तुम्ही का साधे माणसं आहे का? तुम्ही फक्त आमच्याकडून विचारून घेता, नंतर पाहिजा. आम्हाला माहित आहे, पहिले तुम्ही येता, आल्याशिवाय राहत नाही हराशीत.
हो, ते तर आहे म्हणा, येतोच म्हणा मी, कारण की मला वाटते काहीतरी पुढच्या हिशोबाने घ्यावं जागा की का, कारण तेवढाच आपला फायदा होते.
या मग नक्की ये जा, पाहिजा ना, सगळे लोक तुमच्यावर जळते बरं. तुम्हाला माहित नाही का? आता पाहत ना का, हे शाळेचं वावर भेटलं का तुम्हाला? आता इथं बी असे करतील, हे वावर घेतं का आणि ते घेतं का असे कोणी तुम्हाला सांगतील आणि देतील मागं खिसकून, कारण की त्याला माहित आहे तुमच्यासमोर काही कोणी टिकत नाही, म्हणून तुम्हाला मागं करतील बरं. पाहिजा, कोणाचं ऐकसाल तर फसाल बरं तुम्ही.
नाही, हे बरोबर आहे म्हणायचं, कारण लोक जळते तर लगे पुढे जाऊ देत नाहीत ना. आणि एरी आपल्या त्या सिलेंडरमध्ये पैसा ठेवून ठेवून काय करायचं आहे? एक दिवस झाड झाड पडली, काय चोरी झाली तर बसा लागेल ना. त्यापेक्षा वावर घेऊन ठेवलं तर तेवढं गुंतून तरी राहील ना. नाही रे, एकदा मी पुढे गेल्यावर मागे येतो का? आता त्या वावराची हराशी झाली असती तर मी मागं नसतो हटलो, पण ते सगळ्यांनी ते काय निवडणूक केली, त्याच्यानंतर सगळं फसलं. दुसऱ्या लोकांनी आपल्याला सपोर्ट नाही केला ना. आता ह्या हराशी म्हटलं, असं बोलायचं म्हटलं की मग काय माग आहे, कारण की माझं आपल्या पुढे कोण येते का एक? चाल, येतो मी. तू सांगतो बघ, किती वाजता लागते? 5 वाजता का?
हो, 5 वाजताच आहे तिथं. या तिथं डायरेक्ट वावरातच या. एकदम खुल्ली हराशी आहे, काही टेन्शन नाही, कोणी बोलू शकते.
बरं, ठीक आहे, येतो मग.
जगण्या, काय रे, काय धामधूम चालू आहे पाणीपुरीच्या गाडीवर? एवढी गर्दी कशी काय झाली?
हो शिवलाल काका, ते आपले जय संताजी पाणीपुरी कवठळ हे चॅनल नाही का युट्यूबवरचं, त्याचे 1K subscriber पूर्ण झाले ना, त्याच्याबद्दल मग ते विजू भाऊनं काय केलं माहिती का? एका प्लेटवर एक प्लेट फ्री असं ठेवलंय.
काय म्हणतं? एक प्लेटचे पैसे दिले की दोन प्लेट पाणीपुरी?
हो, पाणीपुरी खा, शेवपुरी खा, काही पण खा, एका प्लेटवर एक प्लेट फ्री आहे.
बरं आहे बा मग, चला बा, आम्हाला खा लागेल पाणीपुरी.
हो हो, पण थांबा लागते ना, गर्दी किती आहे. एकावर एक फ्री असल्याच्यानं गर्दी लय झाली ना.
बरं जाऊ दे, आम्ही तिकडे हराशीकडे जाऊन येतो, तिकडून आल्यावर खाईल. एरी 8-9 वाजले लोक राहते ना गाडी उघडी. काकाला सांगून ठेवतो आमच्यासाठी ठेवायला पाणीपुरी, आम्ही येतो म्हणा तिकून.
काय या, काय माहित बा तोपर्यंत राहते का नाही, का संपून जाते सगळं ते. काय शांताराम, चालतं का नाही तिकडे हराशीकडे? चालत नाही का?
हो, ते बबनच्या वावराची का? येतो ना. का आपल्याला काय वावर घेणं नाही तर आपण काय आरामशीर येत आहे ते.
भैया चित्त करते, मला काय घ्यायचं नाही, घ्यायचं नाही, तिथं आल्यावर बरोबर बोलत हे. शिवलालनं सांगितलं ना मध्ये, शांताराम सरपंच सगळे घ्यायला तयार आहे म्हणून. इथे जरासं विचार लागल, कितीला घेते कितीला नाही, अंदाज काढ लागेल त्याच्याजवळून. नाही रे शांताराम, कितीपर्यंत जाईल ती हराशी?
काय सांगावं आता, पण ते तसं काही वावर काही चांगलं नाही आहे ते, काय वायतीच्या कामाचं नाही तेवढं. जास्तीत जास्त 3-3.5 लाखापर्यंत आहे.
आहे म्हटलं ना मी, मनातलं कोणीच सांगत नाही ना. शिवलाल मला बोलला ना, शांताराम भाऊ 6 लाखा रुपयापर्यंत घेणार आहे म्हणे ना वावर. हे म्हणते आता मला म्हणते 3.5 लाखाच्या वरती नाही म्हणते. जाऊ द्या, तिथे गेल्यावर पाहा लागल, आपण का मागं हटणार आहो का? बरं ठीक आहे, या बा मग तिथं.
का रे बबन, काही खुर्च्या गिरच्या काही व्यवस्था करायची का काही? हा, काही इथं काहीच व्यवस्था नाही ना, फक्त नुसता मंडप टाकून ठेवला. आणि ते मंडप बी का ते हे कोणाच्या वावरात टाकला रे? ते तिकडे तुझ्या वावरात टाकायचा तर इथे टाकला आहे. हो कधी राबाजी, तिकडे माझ्या वावरात तिकडे ते लय ऊन आहे ना, तिकडे ऊन झाडं गिड नाही, एकही झाड नाही, काही नाही. इथं मस्त जरा सावली गिवली राहते म्हटलं, म्हणून इकडं टाकला. हराशीच आहेच काय, 10-15 मिनिटाची गोष्ट आहे. पटकन काय किंमत बोलायची बोलायचं आणि मग मोकळं व्हायचं आहे, काही दुसरं काही हे नाही. एक तर तसं विकायचं वावर तर असं विकायचं बुवा, अशा पद्धतीनं, काही दुसरं काही नाही. बोला काय.
बरं, आता कोण कोण बोलणार आहे ते सांगा. बोला, कोणाला बोलायचं असेल तर. तसं काही टेन्शन नाही याच्यात, काही नाव नोंदणी करायचं काम नाही ना, काही नाही. ज्याला बोलायचं ते बोलू शकता किंमत.
काय रे शांताराम, आणि ते सरपंच आणि देवदास येणार होते, ते नाही आले का?
ते काय येतो, ते देवदासजवळ ते वाडी आहे, तेच तर त्याला सोडून नाही राहिली. आणि ते सरपंचाजवळ आहे ना शेती जेवढी आहे तेवढी बस झाली त्याले. त्याला काय वावर घेऊन पाहिजे, हे भरकाळीच वावर घ्यायला काय येते तर मले नाही पाहिजे, मी काय बोलणार नाही आहे. फक्त आलो बा मी इथं जरासं.
बरोबर आहे सर. ते शिवल्यानं मला गंडवलं का ना, त्यानं सांगितलं हे बोलणार आहे ते बोलणार आहे. मी ते झाबरूले पण विचारलं ना, समृद्धी हायवे जाणार आहे का या वावरातून, तर नाही म्हणे ना. मग काय एवढं मग काय काय घ्यायला पुरते का ते वावर? काय कामाचं नाही, वायतीचं नाही, काही नाही, आपल्याला काही बोलायला नाही पडत बा.
बोला हो कंदील आबाजी, तुमचा पहिले मान, बोला.
या शिवलालच्या बोलण्यात यायला नाही पडत. मागच्या वेळेस तर गंडवलं ते ना. आता हे गोड बोलून बोलून माया मस्त की महाराज हे काही कामाचं ना धामाचं वावर, त्यापेक्षा नाही बोललेलंच परवडलं. जाऊ द्या, घेऊ द्या तिकडे, त्या खादोड्याला घेते म्हणते ना, घेऊ द्या. नाही बा, आपल्याला काही पाहिजे नाही वावर, आपण सहज आलो बा. मी म्हटलं चला बा इकडे चाय पाणी घ्यायला, तिकडे घरी बसल्यापेक्षा इथे या म्हटलं. नाही, आपल्याला नाही घ्यायचं बा.
काय बोलता, तुम्हाला नाही घ्यायचं? तुम्हाला हो शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, तुम्हाला कोणाला बाकी झाले?
नाही बा, आपल्याला काय करतं ते वावर बी, आपल्याजवळ तर आहे वावर, तुला तर माहित आहे.
बरं झालं गावातले कोणी घेणार नाही. आपण विचार केला होता 4 लाखाले, पण जाऊ द्या, आपलं कोणी घेणार नाही म्हटलं काय, आपल्याला 3च लाख रुपये म्हणावं लागेल. 3 लाखात एकर लागेल आणि वरती 75,000 रुपये त्यातून घेऊन घ्यायला लागेल आपलं. आपली रक्कम वसूल होते आणि पैसे येते.
हो का? कोणतरी नाही ना बोल ना. बरोबर, जाऊ दे, पहिले आपले खादोड साहेब बोलतील. खादोड साहेब, तुमची काय 4 लाख रुपये बोलले होते ना तुम्ही?
नाही हो, ते 4 लाख रुपये तेव्हा घेऊ म्हटलं होतं. आता याच्यात थोडी, याच्यात मग आपली बा 3 लाख रुपये आहे बा. 3 लाख रुपयाला आपल्याला ते वावर नाही तेव्हा पाहिलं नव्हतं ना बरोबर. 3 लाख रुपये आहे, 3 लाखाच्या वर नाही पडत आपल्याला. 3 लाख रुपये आपली किंमत आहे, त्याच्यावर कोणी बोलत असेल तर बोला. सांगा आता, 3 लाख रुपयाला हे वावर द्यायला पडते का? हा, नाही म्हणावं का काय, काय म्हणावं रे बाबा आता?
नाही हो खादोड साहेब, काहीतरी वरती बोला ना बा, बोला हो.
नाही बा, 3 लाख रुपये आपली किंमत, 3 लाख रुपयाला देऊन टाका आपल्याला. नाही तर कोणी बोलत असेल तर बोला बा, त्याच्यावरती बोलत असेल तर. नसेल तर मग आपल्याला 3 लाखाला देऊन टाका. आणि नसेल देत तर नाही तर मग आमचे पैसे द्या. झाली का नाही आता पंचायत? शिवलाल म्हटलं होतं तरी पण म्या काहीतरी गडबड होईल रे बाबा, पण ते ऐकत नाही. हं? आता नाही देत म्हटलं तर तिकून मग ते 4 लाख रुपये, 3.75 लाख रुपये द्या म्हणते. आता आताच काढून कुठचे द्या? त्या लागतं वाटते बा याले 3 लाखाचाच वावर. पहा मग, 3 लाख रुपये आहे माही किंमत, याच्यावरती आहे का कोणी बोलणार?
5 लाख रुपये.
आयला, हे मोतीराम काका कायले घेऊन राहिले हे वावर बरं भरकाळीचं? हे बी गचकन 5 लाख रुपये बोलले.
जमलं बा, मोतीराम काकानं काहीतरी बोलले, जरा धीर आला बा. हा, 5 लाख रुपये, मोतीराम काका, 5 लाख रुपये, त्याच्यावर कोणी बोलणार आहे का? खादोडे बोला, बोला खादोडे साहेब.
बुडा का बयकला का काय? 5 लाख रुपयाला कुठे हे वावर घेण्यासारखं आहे का? भरकाळीचं याचं वावर जास्तीत जास्त 4 लाख रुपयापर्यंत आहे, हे 5 लाख रुपये म्हणून राहिला. जाऊ द्या, याच्या पुढे वरती काय आपल्याला बोलायला पडत नाही. आपल्याला काय, आपल्याला पैसे येणं आहे ना, याने जरी घेतलं तरी आपल्याला पैसे भेटणार आहे ना, मग काय टेन्शन आहे. ठीक आहे बुवा, आता आम्हाला याच्यावरती तर नाही घ्यायचं, ते 5 लाख रुपये म्हणते तेल देऊन टाका आणि तुम्हाला पैसे आले की आम्हाला आमचे पैसे वापस देऊन द्या.
बरं, काय हरकत नाही ना. आमचा आता सौदा गिवदा सगळं झालं, सगळं झालं, खरेदी गिरेदी सगळं झालं, पैसे आले की मग तुमचे पैसे आम्ही तुम्हाला देऊन देऊ.
चला बा, आता काय इकडे उन्हात घाम गाळत बसायला पडत नाही, एसीच्या गाडीत बसून पटकन सरका लागल, कुठं या मंडपाखाली राहता. ठीक आहे, मग तुमच्याजवळ पैसे आले की लगेच आम्हाला आणून द्या, मी जातो आम्ही. मोतीराम काका, आम्हाला वाटलं नाही हो तुम्ही बोलणार म्हणून एवढं. हा, तुम्ही राजू 5 लाख रुपये बोलले ना, तर मग 3 लाख रुपयाचा घेतला असतं राजू त्या खादोड्यानं वावर ते. तुम्ही बरं झालं 5 लाख रुपये बोलले, पण तुमच्याजवळ ते एवढे चांगले वावर आहे, मग हे वावर कसं काय आवडलं तुम्हाला?
वावराची काही गरज नाही मले. अबे लेका, ते बाहेर गावचा माणूस आला खादोडे, ते इथे येऊन ते लेका हराशी करून आपल्या गावचं वावर घेऊन राहिला. हा, आणि तुम्ही त्याला घेऊ देता, हे का बरोबर आहे का? मले काही वावराची जरूरत नाही भाऊ बबन. तुम्हाला ते 5 लाख रुपये, 4 लाख रुपये जेवढे पाहिजे तेवढे घ्या आणि त्याचे ते खादोडेचे आहे ते नेऊन द्या. आणि मग तुमच्याजवळ जेव्हा येईल तेव्हा तुम्ही मला द्या. आणि हे वावर तुमच्याजवळच राहू द्या, तुम्हीच वायत राहा, तुम्हीच काय करायचं ते करा.
खरंच बा मोतीराम काका, आज तुम्ही राजो खरंच आमची लाज राखली राजो. खरंच हा, तुम्ही आज तुम्ही जे बोलले का नाही, खरोखर आज उत्तम काकाची आठवण झाली हो. उत्तम काकाचा स्वभाव असाच होता, ते कुणी अडचणीत जर असलं तर मागचा पुढचा न विचार करता त्याला मदत करत होते. तसंच तुम्ही आज आम्हाला मदत केली. खरोखर बा, तुमचे उपकार आम्ही फेडू शकणार नाही हो.
काही नाही, काही टेन्शन नाही. हे पैसे त्या खादोडीला देऊन टाका आणि ते खादोड्याचा विषय इथंच निपटून टाका. आता परत ते विषय आला नाही पाहिजे. आणि आता तुम्ही पण इमानदारीनं काम करा. इमानदारीनं काम केलं तर काय आले का, 2-4 लाख रुपये कमाल काय विषय लागते?
असं असते बा मंडळी, मग अडचणीमध्ये देवासारखा कधी कोण धावून येईल काय सांगता येत नसते. आज खरोखर मोतीराम काकांनी आम्हाला आमच्या अडचणीतून बाहेर काढलेलं आहे, म्हणून त्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या सर्व सबस्क्रायबर बंधूचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी आम्हाला 1K पर्यंत पोहोचण्यास मदत केलेली आहे. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून कसा वाटला ते सांगा.